News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
ahmednagar शहरातील सावेडी उपनगर येथे असलेल्या श्रमिक नगरमध्ये अटल बिहारी वाजपेयी यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. श्रमिक नगर येथील श्री मार्कंडेय प्राथमिक, माध्यमिक व बालक मंदिर येथे ahmednagar महानगरपालिकेचे नगरसेवक मनोज भाऊ दुल्लम यांच्या वतीनं विद्यार्थ्यांना खाऊचे वाटप करण्यात आले. यावेळी नगरसेवक मनोज दुल्लम, बाळकृष्ण सिद्दम, विनोद म्याना, मार्कंडेय प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक विद्या दगडे, सागर येमुल, बलराम सिरसुल, योगेश येमुल, सुनील कोडम आदी उपस्थित होते.
आज अटल बिहारी वाजपेयी यांच्या वाढदिवसानिमित्त आपल्या वॉर्डचे नगरसेवक मनोज भाऊ दुलम साहेब यांच्या वतीने विद्यालयातील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आलेलं होतं. पंचवीस डिसेंबर एकोणीसशे चोवीस रोजी अटल बिहारी वाजपेयी यांचा जन्म झालेला आहे आणि या अटल बिहारी वाजपेयींनी पंतप्रधानपद भूषवलं आणि भाजप हा पक्ष तळागाळापर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. ज्या काळात ते पंतप्रधान होते त्या काळात ते नगर शहराच्या दौऱ्यावर असताना बाळासाहेब देशपांडे या ठिकाणी दवाखान्यात रक्तदान शिबिराचं उद्घाटन करायला आलेले असताना त्यांना फीत कापायला सांगितली, परंतु त्यांनी चांदीच्या तबकातील कात्री न उचलता फीत न कापता मी रक्तदान करून या रक्तदान शिबिराचं उद्घाटन करणार असे त्यांचे उद्गार होते. वय वर्ष साठ असल्यामुळे डॉक्टरांनी त्यांना रक्तदान करू दिलेलं नव्हतं, तरीसुद्धा असा हा साठ वय असताना देखील लांबच्या दौऱ्यावर येऊन स्वतःच्या रक्तदानासाठी अट्टहास केलेला होता, परंतु वयोमानानुसार त्यांचं रक्तदान करता आलेलं नव्हतं. अशा या अटल बिहारी वाजपेयींनी भारताचं नंदनवन करण्याचा खूप मोठा त्याग केलेला आहे. सर्वसामान्यांपर्यंत हा भाजप पक्ष पोहोचवलेला आहे आणि वेगवेगळ्या योजना त्यांनी राबवलेल्या आहेत. ते स्वतः एक कवी असल्यामुळे त्यांच्या अंगातील जे गुण होते त्या गुणांचा वापर पंतप्रधान पदासाठी त्यांनी नक्कीच केलेला आपल्याला दिसून येतो. धन्यवाद.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four ghadamodi, Ahmednagar.
News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.